हे बघा यूट्यूब फॅमिली, खूप म्हणजे खूप पाऊस येत आहे. बघा किती पाऊस येत आहे. या काय करावं या पावसाचं, रात्र दिवस थांबत नाही आहे पाऊस. तर मला एकच सांगायचं तात्पर्य आहे की बघा पावसात मी एवढ्या पावसात मी कपडे धुतले एवढे. बघा किती कपडे धुतले. आणखी तिकडून पण आहे. बघा किती हिरवगार आहे, किती हिरवगार आहे, लयच हिरवगार आहे ना. आभाळ बघा कसं झालेलं आहे, लयच आभाळ झालेलं आहे. किती छान आहे इकडलं वातावरण, एवढं छान आहे की मी सांगू नाही शकत. खूपच छान वातावरण आहे. पाऊस येतोय, कसला पाऊस आहे, बाप रे बाप, कसलं हिरवगार झालं. किती चांगला परिसर आहे आमचा डोंगराचा, खूप छान परिसर आहे. तरी तुम्ही आहे ना लाईक कमेंट करा आणि हा परिसर दाखवा. मी पावसाच्यानं जाऊ नाही शकत खाली, खूप पाऊस आहे. इकडे बघा कसं आहे, बघा थांब दिसत नाही हो, पडदा आहे इथं लावलेला. हे बघा आभाळ कसं आहे. काय करू काही समजत नाही मला. कपडे बघा किती धुतले, भरपूर कपडे धुतले. हे बघा इकडलं वातावरण कसं आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे. सगळ्या इकडं पाऊस पाणी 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 चालू आहे. कसं करावं काय माहीत, काही समजत नाही बाप्पा या पावसाचं. त्याच्यात आमच्या घरी आज लाईटही नाही 2 दिवसापासून, 2 दिवसापासून लाईट नाही. काय करा, काय दिसत नाही. बघा आभाळ किती आहे. 2 दिवसापासून लाईट नाही, कसं करावं.